जेव्हा द्रौपदी वस्त्रहरण झालं तेव्हा द्रौपदी एस आउट ऑफ फायर तिला खूप अभिमान होता की मी अरे आगीत ना आलेली आहे आणि माझे पाच पांडवे मला कोणी हातच लावू शकत नाही या जन्मात एवढी तिला हे होती पॉवर होती त्यांची रिलायज की एव्हरीथिंग इज फॉलिंग अपार्ट काही जमत नाही नवरे गेले माझी पगडी पॉवर गेली धरून बसली होती इकडे तिचा पदर इतकं झालं की शेवटी तिची पॉवर संपली हर पॉवर इज गॉन जेव्हा तिच्या लक्षात आलं की माझी स्वतःची पॉवर संपली तिने हात वगले आणि हे कृष्ण तेव्हा कृष्ण आले जेव्हा मी संपतो तेव्हा तो येतो आणि जेव्हा तो आला की आय एम नेवर देअर दॅट इज वाय यू गो टू द टेम्पल सरेंडर सगळं संपवून टाका स्वतःचं काही नाही तुम्ही कोणी नाही यू मे बी एनिबडी काही फरक पडत नाही तुम्हाला मग लोक विच तुम्हाला काय हो उदेव दिसलाय घ्यावं एवढी बडबड करताय सगळे तुम्ही मी खरंच सांगतो देव नाही दिसतो पण आय नो ही इज डान्सिंग इन माय हँड्स आणि सर्व डॉक्टरांच्या हातात नाचतोय तो बिकॉज आय नो मी तुम्हाला खरंच सांगतो मी तुम्हाला त्या स्टोरीज सांगणार नाही आहे अँजुलॉस्थीच्या मला काय पटवायचं नाही तुम्हाला द अमाऊंट ऑफ प्रोसिजर्स आय हॅव डन इन द गिव्हन लिमिट ऑफ टाईम इन माय लास्ट थर्टी इयर्स आय नो आय कॅनॉट डू इट इट्स नॉट पॉसिबल यू हॅव टू हॅव समबडी हू इज डुईंग इट सो यू हॅव टू डिसोसिएट युअर सेल्फ करे मी नाही करत आहे मला हे दिलेलं तुम्ही कार्य मी करीन मग कॉसमॉसला कसं जायचं ते मी सांगत नाही मी काही गुरु नाही कोणाचा भरपूर वेज आहेत कोणी म्हणतं मी सिद्ध समाज येव हो करतो कोणी म्हणतं मी श्रीशंकर राय पण तुम्हाला मी खरं सांगतो दी ओनली अँड दी ओन्ली वे विच कॅन बी डन इझिली बाय एनीबडी इन दिस वर्ल्ड इज चॅन्टिंग अखंड नामस्मरण करायचं अखंड खूप <muchas> माय सात आठ व टू थाउजंड ट्वेल्वमध्ये आय लॉस्ट बोथ माय पेरेंट्स एका महिन्यात आई वडील गेले त्याच्यानंतर एक सहा महिन्यानी एक गृहस्थ गोखले म्हणून ओल्ड मॅन आजोबा वडिलांचे मित्र म्हणजे मला तसं माहीत नव्हते त्यांचा फोन आला की मला डॉक्टर तुम्हाला येऊन भेटायचं आहे ही वॉज अराउंड एटी फाईव्ह घरी आले दाढी वाढलेली पांढरी बसले मी म्हणलं असेल काहीतरी त्यांना मदत पाहिजे असेल वॉटेवर मेडिकल हेल्प पाहिजे असेल बसले डॉक्टर बसा म्हणले म्हणलं काय गोखले काका काय पाहिजे तुम्ही अँजोप्लास्ट्या किती केल्या हा पहिला प्रश्न दिस इज व्हेरी ऑड असं कोणी मी काही संबंधच नाही ना गोखले कोण साठे कोण मी काय करतो तुम्ही काय करता काय संबंध आहे मला कधी भेटलेलं नाही माणूस मला म्हणजे मला उत्तरही द्यावं नाही म्हणलं काका आहेत भरपूर केले आहेत हो असं ना मला माहिती आहे सगळं असं मी ऐकलं तुम्ही बद्रीनाथला जाणार या वर्षी जाणार होतो नेक्स्ट मंथ मन्त। हो म्हणलं काका जाणार आहे मी मग एक मी सांगतो ते काम करायचं बद्रीनाथला जा देवासमोर उभे राहा डोळे मिटा असे हात करा आणि त्याला सांगा आजपर्यंत केलेल्या सर्व प्रोसिजर्स तुझ्या पायात वाहून टाकल्या मी खतम दॅट्स इट आणि मी खरंच गेलो मी गेलो देवासमोर उभा राहिलो आणि खरंच डोळे मिटून पाच मिनटं तेव्हा गर्दी नसायची दहा वर्षापूर्वी अक्षरशः म्हणलं देवा जे काय मी आजपर्यंत केलं जे काय जे काय दिलं नाही ते सगळं तुझ्या पायावर अर्पण संपलं विषय आणि वॉज क्राईम माय डोळ्यात धारा होत्या सगळ्या कंटिन्युअस आणि खरंच सांगतो आय फेल्ट ॲज इफ सगळा माझ्या ब्रेनवरचा लोड इज गॉन सगळी स्लेट क्लिअर खतम आय हॅव नेवर एक्सपिरियन्स दिस इन माय लाईफ म्हणून मी सांगतोय सगळा सरेंडर आऊट कोण मी कोण तुम्ही कोणाला मी अँजती केली जस्ट फर्गेट अबाउट इट तुला दिलंस तुला परत देऊन टाकलं जा खतम आऊट एव्हरीथिंग इज आउट अँड ओव्हर आलो घरी गोखल्यांचा फोन मी कधी त्यांना भेटलो नव्हतो काय डॉक्टर कसं वाटतंय म्हणलं हो काका तुम्हाला खरंच धन्यवाद म्हणजे तुमच्यामुळे खरंच जे काय मला घडलं ते मी सांगू शकत नाही मला माहिती आहे म्हणले सगळं पण आता लक्षात ठेवा आजपासनं दहा वर्षाची गोष्ट आहे रोज तुम्ही जेव्हा घरी याल ही क्रिया देवासमोर एक मिनिट काय विना की जे आज मी सकाळपर्यंत संध्याकाळी केलं जे केलं हे तू परत घेऊन टाक डोंट क्लिंग टू एनिथिंग इन लाईफ खतम आजपर्यंत मी ते करतो आजपर्यंत व्हॉट एवर इट इज यू जस्ट ड्यू आणि यू विल नॉट बिलीव्ह दिस ते त्यांचा फोन आला मला काहीतरी विचारत नाही म्हणून मी त्यांना अर्ध्या तास की पंधरा मिनटांनी फोन केला दिस फोन इज नॉट अवेलेबल हा अस्तित्वातच नाही हा फोन अस्तित्वातच नाही आणि ह्याच्या पुढे मला तो फोन आयुष्यात कधी लागला नाही दिस इज मला हा खरा माणूस होता का कोण होतं का काय होतं आय नेव्हर एव्हर मेट हिम ऑर टॉक टू हिम कारण अस्तित्वातच फोन नाही खतम त्या माणसांनी सांगितलं हे कर आणि आज मग सो सरेंडर तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असा काहीही असा इफ हे आपण सगळं केलं तर यु नो लाईफ हॅज अ डिफरंट डायमेन्शन कम्प्लिटली